फडणवीसच्या डोक्यामध्ये आधी मेंदू आहे का? पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. बरं का? तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही.
पवारांच्या डोक्यात उद्धव ठाकरे मात्र मुख्यमंत्री चेहरा नाही असं फडणवीस.
बघा, फडणवीसच्या डोक्यामध्ये आधी मेंदू आहे का हे त्यांना कोणी सांगितलं? पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात. पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. आज त्यांची जी घसरण झालेली आहे त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणाची आणि प्रतिष्ठेची, बरं का? तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही. शरद पवार साहेबांच्या डोक्यात काय चाललंय, कोण आहे काय नाही. दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. दोन हजार चोवीसला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या. मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे हे जेव्हा समजेल तेव्हा प फडणवीसांचा मेंदू काम करायचा बंद होईल.
अजूनही उद्धव ठाकरेंना.